आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
जळगावच्या परधाडे रेल्वे स्थानकाच्या जवळ बावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास मोठी रेल्वे दुर्घटना घडली. पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली. त्यानंतर अनेकांनी एक्सप्रेसमधून उड्या मारल्या. आग लागल्याची अफवा पसरताच तीस ते पस्तीस जणांनी ट्रेनमधून उड्या मारल्या. त्यातच समोरून बंगळूर एक्सप्रेस येत होती. या एक्सप्रेसने पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारलेल्या प्रवाशांना चिरडल्याची घटना घडली. यात अनेक जण जखमी झाले असून काही जणांची मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. या दुर्घटनेत अकरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे, तर काही प्रवासी हे गंभीररित्या जखमी झाले आहे. घटनास्थळी रुळावर अत्यंत भयानक असे दृश्य होते. काही जणांचे शिर धडा वेगळी झाली आहे, तर काही जणांचे दोन तुकडे झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास पाचोरा रेल्वे स्थानकाच्या जवळ ही घटना घडली. पुष्पक एक्सप्रेस ही लखनौवरून मुंबईच्या दिशेने येत होती. बरधारे गावाजवळ पोहोचले असता एक बोगीतून चाकाखालून धूर येत असल्याचे निदर्शनात आले. त्यामुळे आग लागली अशी अफवा पसरली. त्यामुळे लोकांना रेल्वे रुळावर उड्या मारल्या. पण त्याच वेळी बंगळूर एक्सप्रेस सुसाट वेगाने आली. त्यामुळे काही प्रवासी हे रेल्वे खाली सापडले. त्यामुळे काही प्रवाशांचे शिर धडा वेगळे झाले, तर काही जणांचे दोन तुकडे झाले. काही जणांनी पुलावरून खाली उड्या मारल्या. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.